माणुसकी हरवली, पण संवेदनशील गावकऱ्यांनी वानराला दिले जीवनदान. प्रशासन झोपले पण माणुसकी जागी होती, अशीच भावना कुटवाड तालुका शिरोळ येथील ग्रामस्थांनी दाखवून दिली. एका जखमी वानराच्या मदतीसाठी प्रशासन जबाबदारी नाकारत असताना गावातील संवेदनशील कार्यकर्त्यांनी त्याला जीवनदान दिले.
विजेचा जोरदार धक्का बसल्याने एक वानर विद्युत खांबावरून खाली कोसळले. निसर्गाच्या या निर्दयी खेळातून सावरण्याआधीच भटक्या कुत्र्यांनी त्याच्यावर हल्ला केला. गावातील धर्मवीर संभाजी महाराज ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी त्वरित धाव घेत कुत्र्यांना हुसकावून लावलं आणि रक्तबंबाळ झालेल्या त्या निरागस प्राण्याला आपल्या कुशीत घेतले. कुटवाड तालिमीत उपचार केले जात आहेत. धर्मवीर संभाजी महाराज ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी प्राथमिक उपचार करत पुढील मदतीसाठी हसूर येथील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता त्यांनी ही आमची जबाबदारी नाही, वन विभागाकडे जा असे उत्तर देत हात झटकले. वन विभागालाही विनंती केली असता त्यांनीही जबाबदारी ढकलण्याचं काम केलं. त्यामुळे संतप्त गावकऱ्यांनी गाई म्हशींसाठी वापरली जाणारी औषधे आणि स्वतःच्या अनुभवाच्या जोरावर त्यांनी स्वतःच वानरावर उपचार सुरू केले. त्या जखमी प्राण्याला जीवदान दिले. या संपूर्ण घटनेने प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. एकीकडे गावकऱ्यांनी माणुसकीचं दर्शन घडवलं तर दुसरीकडे सरकारी अधिकाऱ्यांनी जबाबदारी झटकण्याचे काम केले. जर प्रशासनाने वेळीच लक्ष दिलं असतं तर त्या बिचाऱ्या वानराला त्वरित योग्य उपचार मिळाले असते, असा संताप ग्रामस्थ व्यक्त करत आहेत.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.